रखा ना.
नहीं.
अरे ठेवू दे तिला, उधर रखो पैर के.
पैर के उधर सर रखो.
हाँ रखो.
हाँ, दादी को भी लेके आ पैर पड़ने को. ताई.
हा थोडं.
हाँ.
चालू है ना?
चालेल चालेल.
बता.
क्या बताऊं?
Oy.
काय असेल तुमचं मनात बोलायचं, डोकं टेकवायचं.
बोलायचा ही बिमारी आले देवा, कुठून आले, घेऊन जा तुमच्या
हा.
नवीन वाला ना ऑरेंज.
संगात आणि पोराबाळांना सुखी ठेवा. कोण कोण जातोय?
पप्पा, हर्ष आणि मी. तिघच आहे ना अलाउड.
तिथे नाही घेत आतमध्ये, आरती बिरती करून नाही देत.
अच्छा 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 हा हा. हे रडत होती मला, बोलते आई, बोलते तू नको जाऊ.
हा, म्हणूनच नाही.
नाही नाही बरोबर नाही, ताप पण आहे ना, उगाच कालच डॉक्टर कडून आणली.
हा.
वेडी वाकडी पूजा केली, मान्य करून घ्या.
आता घरात सगळीकडे फिरून आणायचं. हर्ष, ए हर्ष!
ए हा, पोरं पण अशी आहेत ना यार.
बोललो की राग येईल. थांबा थांबा.
थांबा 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 थांबा.
घरातनं फिरून आण गोल.
तुला माहितीये गणपती नेतात ते, जरा दोन मिनिटं थांब ना जरा.
हर्ष फिरव. थांबा पप्पा, हर्ष.
सर, तुम्ही सारखा तो एकटा करतो.
हा एकट्याला द्या, दोन दोन नका पकडू, सांभाळून पकडा.
तुम्ही बाजूला व्हा. हा, घरातनं जाऊन आण.
बरोबर पकडा बाबा.
स्वतःच्या अंगावर घे.
आणि असंच बाहेर निघायचं. हा? ते आता ठेवायचं नाही.
जाईल ना, नाही जाणार पाय.
ताई, ते ताट घ्या. हा, चालेल चालेल चालेल
जाईल जाईल जाईल, जातो जातो जातो.
जा.
चालेल.
बस, हळू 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 हळू
असते आरामशीर आरामशीर, काही घाई करू नको.
आरामशीर,
हळू हळू हळू.
हा हळूहळू.
हळूहळू.
अच्छा, बाजू.
द- ताई सरक.
बस.
हा त्या किचनच्या बाजूने फिरव.
होय होय. हा.
सावकाश, समोर समोर समोर.
हा हा हा.
हळू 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 हळू.
हळू.
येतोय का?
हा, आता तू असा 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 जा बाहेर असा. हा, Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya.
अहो पप्पा, रिक्षा
मोरया.
मोरया.
रिक्षा काय नाही बोलवले आधी? अरे तिथे बोलवतो मी जाऊन, चल ना.
Ganpati Bappa. करण, रिक्षा बोलव.
मंगल मूर्ती.
मोरया.
Ganpati Bappa
Morya.
Morya.
मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
Ganpati Bappa
Morya.
Morya.
मंगल मूर्ती.
मोरया.
थांब दादू. Ganpati Bappa.
Morya.
Morya.
मंगल मूर्ती मोरया.
पप्पा, तुम्ही पुढे जावा, रिक्षाचं बघा.
थांब रे दादू.
मी रिक्षा करून येतो.
Ganpati Bappa
अच्छा, रिक्षाने जाते.
मोरया.
मंगल मूर्ती.
तांबे आजींना बोलवलं.
आरती, ए आरती. Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya.
मोरया.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya. मोरया.
मोरया.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya.
मोरया.
दिवा वाय हे माचीस घेतली का? नाही तर तिथे गेल्यावर.
मेरा काय के लिए निकाल?
आपका नहीं निकाला, मैं अपना निकाला है.
Ganpati बाप्पा. हळूहळू हळूहळू चल ना. हळूहळू.
असा असाच.
हा, असं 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 जायचं घराकडे बघत.
थोडस.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya. मोरया.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya.
बस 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 बस, सीडी आहे, सांभाळ. नाही चढायला नाही होणार. होईल काय चढायला?
नाही, मी पकडते.
होईल, आरामशीर चढ.
ते ताट दे, ताट दे.
हा.